की सुग्रीव अंगदाला, सुग्रीवाला राज्य दे, अंगदही पुढे त्याचा युवराज म्हणून राहील, पण तारा ही अतिशय हुशार आहे, त्यामुळे तिचा सल्ला तू घेत जा, मुद्दाम सांगितलेलं आहे. कारण ती प्रत्येक गोष्टीमध्ये अतिशय योग्य प्रकाराने सल्ला देत होती. आणि म्हणून अंगदाला सांभाळ. सुग्रीवालाही वाईट वाटलेलं आहे, आपल्या भावाला मारावं लागलं, पण इलाजच नव्हता. ज्या ज्या गोष्टी जशा घडायच्या असतात तशा घडतात. आणि मग त्या ठिकाणी सुग्रीव आहे, अंगद आहे, तारा आहे, आणि त्या सगळ्यांना मग आता त्याला राज्याभिषेक करायचा ठरला. तेव्हा त्यांनी सांगितलं रामचंद्राने येऊन राज्याभिषेक करावा. तेव्हा रामचंद्राने सांगितलंय, मी वनवास पत्करलेला आहे, तेव्हा मी कुठल्याही नगरीत येत नाही, लक्ष्मण येऊन काय ते करेल. त्यामुळे लक्ष्मणाने जाऊन तिथं राज्याभिषेक वगैरे सगळा करवलेला आहे. आणि रामचंद्र नगरात प्रवेश त्यांनी केलेला नाही, जे काही ठरलेलं होतं त्याप्रमाणे. आणि आता ह्याच्यामध्ये जे पहिली बोली झाली होती त्याप्रमाणे सुग्रीवाला राज्य द्यायचं आहे आणि मग सीतेच्या शोधासाठी सगळ्या वानर सैन्याचा उपयोग करायचा. तर ह्याच्यामध्ये एक बघण्याजोगी गोष्ट म्हणून आहे, स्वामीजी सुद्धा नेहमी सांगायचे की सीतेला पळवल्यानंतर रामचंद्राने अयोध्येकडे मागणी केली नाही सैन्य पाठवा म्हणून, की सीतेला पळवून नेली आहे तेव्हा तिकडनं जरा सैन्य पाठवा आम्हाला मदतीला, असं नाही म्हटलं. मग त्यांनी जर काही केलं असेल तर तिथलीच वानर सेना तयार करून त्या लोकांच्या मदतीनं सगळं पुढे युद्ध केलंय. वस्तुतः रामचंद्र एकटे देखील पुरेसे होते. रावणाला बाण मारला, सीतेला घेऊन आला, त्यांना काय अवघड होतं, इच्छा मात्र ना, नुसतं मनात यावं की झालं असतं. तसं केलं नाहीये त्यांनी. जे गोपाळकृष्णाने आपल्या जीवनात केलं तसं रामचंद्राने केलं नाही. तरी सामान्य माणसालाच शोभेल अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी पद्धतशीर केलेल्या आहेत. म्हणून वानरांना त्यांनी तिथं त्याप्रमाणे त्यांची मनोभूमिका तयार केली, त्यांचं सहकार्य घ्यायचं ठरवलं आणि म्हणून सुग्रीवाला ते सांगितलं. पण सुग्रीव सगळे विसरून गेला आणि तो पुन्हा ऐशारामामध्ये रंगला. कधी नव्हते ते राज्य मिळालेलं, रंगले त्याच्यात, काळ गेला बराच मध्ये आणि तो काहीच हालचाल नाही. मग रामचंद्र संतापलेले आहेत त्या ठिकाणी आणि त्यांनी म्हटले काहीच करत नाही हा. मग रामचंद्र रागावले म्हणजे लक्ष्मण त्याच्या 10 पट 100 पट, तो रागारागाने गेलेला आहे तिथे. आणि तो येतोय असं कळल्यानंतर सुग्रीवाची मात्र घाबरगुंडी उडाली आहे. आणि मग त्या ठिकाणी तारा हुशार, ती पुढे जाऊन त्यांचं आदरातिथ्य, म्हणलं आदरातिथ्य वगैरे काही नको आहे कुठं सुग्रीव, त्यांनी शब्द दिलेला पाळलेला नाही, सीतेचा शोध कधी घ्यायचा, किती दिवस गेले मध्ये फुकट.
मग त्यांना शांत करून आणलेलं आहे. सुग्रीवाने आपली चूक कबूल केलेली आहे की नाही माझं चुकलं आणि आता पुढं काम करायला पाहिजे. पण तो त्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर आलेला आहे आणि त्या वानरांना सगळं तयार करून मग आता पुढे तिचा शोध घ्यायला सुरुवात करायचं असं कामाला सुरुवात झालेली आहे. आणि त्या मध्यंतरामध्ये सीता जेव्हा पळवून नेली जात होती तेव्हा तिला खाली ही ऋष्यमूक पर्वतावर हे काही आहेत कुणाची तरी वस्ती असं दिसल्यावर तिने तिथून वरनं आपले दागिने खाली टाकलेले आणि ते दागिने ह्यांच्या हातात सापडलेले, ते त्यांनी गोळा करून ठेवले होते. आणि रामचंद्रांची त्यांची भेट जेव्हा झाली आणि सीतेला पळवून नेली असं म्हटल्यावर त्यांनी ते दागिने तिला दाखवले रामचंद्रांना. आणि एक स्त्रीला कोणीतरी पळवून नेत होतं आणि असे असे तिच्या अंगावरचे अलंकार सगळे टाकलेले आहेत, हे बघा. तेव्हा रामचंद्र म्हणले हो सीतेचेच आहेत हे अलंकार. म्हणजे निश्चितपणाने तिला तो ह्या दिशेनं घेऊन गेला. म्हणजे दिशा कळली, कोण घेऊन गेलं ते कळलं, आणि कोण घेऊन गेलं ते कुणीतरी घेऊन गेलं एवढं कळलं. पण पुढे असं म्हटलंय जटायूचा भाऊ जो संपाती म्हणून होता त्यांनी नेमकं सांगितलं की तिला रावणानेच पळवून नेलेले आहे आणि लंकेकडे नेलेले आहे. म्हणजे हे जे बारकावे सांगितले त्या त्या दृष्टीनं, शोधाच्या दृष्टीनं, ते अनेक अंगांनी मदत कशी येते हे बघण्याजोगं आहे. बारीक सारीक गोष्टी सुद्धा त्याला अनुकूल कशा होतात हे बघण्याजोगं आहे. आणि त्या तऱ्हेनं त्यांना दिशा कळली, कुणी नेलं ते कळलं. आता तिथं आपल्याला जाऊन सीतेची सुटका करायची हे लक्षात आल्यानंतर मग पुढे ते काम सुग्रीव सगळ्या ठिकाणी शोधत होते, ते त्यांचं सगळं वानर सैन्य गेलं होतं. पण ही नेमकी बातमी कळल्यावर त्या दिशेनं त्यांची हालचाल सुरू झाली आणि ते दक्षिणेकडे लंकेच्या दिशेने जायला लागलेले आहेत. आणि तिथं असं म्हटलेलं आहे, तिथपर्यंत गेल्यानंतर लक्षात आलं की आता पलीकडे जायचं, जाणार कसं, एवढा मोठा समुद्र ओलांडून जाणार कसं. तर त्यावेळेला हनुमंत देखील असे हतबुद्ध झालेले आहेत. आणि त्यावेळेला जांबुवंतानी ते सगळे नळ नीळ जांबुवंत सगळे देवदेवताच आहेत सगळे, ते त्या रूपामध्ये त्याला मदत करण्यासाठी सगळे आलेले आहेत. आणि तिथं मग त्यांनी हनुमंतांना सांगितलेलं आहे, अरे तुझ्या अंगात ही शक्ती आहे, तू वाटेल ते करू शकतोस. मग प्रत्येकामध्ये असलेलं हे सामर्थ्य जागृत करण्याचं काम संतही करत असतात.
प्रत्येकात जी सुप्त शक्ती आहे ती त्यांच्या कृपेनं जागृत होते आणि जो तो ज्याच्या त्याच्या ताकदीप्रमाणे त्याला दिलेलं काम जे आहे तो ते करत राहतात. वा काय सगळं काही आहे, पण प्रत्येकाची शक्ती बघून त्याप्रमाणे त्याला काम द्यावं लागतं. तसं मला ते पुन्हा पुन्हा जे म्हणायचं, हे काम तुमचं आहे, हे तुम्ही करा. ग्रंथलेखनाचं काम तुमचं आहे, सगळीकडे फिरायचं नाही, फिरण्याचं काम तुमचं नाही. त्यांनी मला जे सांगितलं, पुण्याच्या बाहेर जायचं नाही, लांब लांब कुठं कुठं केंद्र आम्ही काही दिवस घेतली तर ते म्हणायचे इतक्या लांब उगीच रिक्षात नाही आणि फिरायचं नाही. त्या तर लक्षात येतात, फिरताच येत नाही आता. म्हणजे त्याला जे द्रष्टे असा शब्द आपण वापरतो, दूरदृष्टी असते, त्यांना बरोबर त्याची कल्पना असते. जसा खरा जर डॉक्टर असेल तर थोडी कल्पना येते, व तुम्ही असं असं करू नका, हे त्याला काय होतं खाल्लं म्हणून, त्याला काय होतं, आता त्यांनी सांगितलं ना, काहीतरी विचार करून सांगितलं असेल. तसं संत जेव्हा सांगतात तेव्हा विचार करून त्यांनी सांगितलेलं असतं. आपण त्याचं उल्लंघन करतो आणि काहीतरी करत राहतो. असं न करता ज्याचा जे काम असेल, ज्याची जी पात्रता असेल, त्या शक्तीला आवाहन करून शक्ती जागृत करण्याचं काम संत करत असाल. आणि ते जर तुम्ही त्यांच्या इच्छेप्रमाणे करत राहिलात तर पाठीमागं शक्ती उभं करण्याचं काम त्यांचं आहे, मार्गदर्शन करण्याचं काम तुमचं आहे. ते सोडून तुम्ही भलतंच काहीतरी जर करायला लागलात तर ते तुमच्या आडही येतात आणि ते काम बंद करतात. म्हणून मी नेहमी सांगते, एखादं काम आपण करत असलो आणि ते जर योग्य दिशेनं असेल तर शक्ती पाठीशी उभं राहील, सर्व तऱ्हेची अनुकूलता तुम्हाला मिळेल. आणि ते जर आपलं काम नसेल, दोनदा तीनदा आपण प्रयत्न करून बघावा, होत नाही असं वाटलं तर लक्षात घ्यावं हे आपलं काम नाही, सोडून द्यायचं. आपण त्यांच्या अधीन व्हायला पाहिजे. आपण कुणाच तरी अधीन होतो, पैशाच्या तरी अधीन, माणसाच्या तरी अधीन, आणखी कुणाच्या तरी अधीन. अधीनच व्हायचं भगवंतांच्या आणि सद्गुरूंच्या व्हायचं. ते सद्गुरू पाहिजेत मात्र. हां, कुठेतरी बुवा महाराज भेटले तर तुमचं आयुष्य फुकट. ते सावध राहायला. ते खरे सद्गुरू पाहिजेत तर ते तुम्हाला योग्य मार्गाने नेतील आणि तुमच्याकडून काही कार्य त्यांना जे योग्य वाटेल की ही व्यक्ती हे काम करायला योग्य तर ते करतील. असं अगदी बारीक बारीक गोष्टी असायच्या. सांगते गंमत म्हणून सांगते. आमच्या तिथे एक आहेत वैद्य म्हणून, तर ते केंद्रात बसतात. तर एकदा मी स्वामीजींना काय म्हटलं, स्वामी कधीच त्यांना कार्यक्रमाला यायला मिळत नाही आपल्या बाहेरच्या कार्यक्रमाला, तर एका दिवशी आपण त्यांना न्यायला सांगूया ना, तुम्ही म्हणत असला तर मी बसते इथं केंद्रामध्ये त्या दिवशी आणि त्यांना कार्यक्रमाला जाऊ दे. स्वामींनी नुसतीच मान हलवली. माझ्या लक्षात आलं त्यांना काही पटलेलं नाही. पण आता लक्षात येतं की ते जे तिथं बसतात गृहस्थ, त्यांची भूमिका तीच आहे, तिथंच बसायचं ते.
ते आता देखील कधी कुठल्या कार्यक्रमाला जाणार नाही. ते इथं बसायला सांगितलं आणि 2-3 तास बसते, तेवढा वेळ तिथं बसतात, त्यांचं काम झालं की ते उठून चालत जातात. ते बाकी तुमच्या कशात पडत नाहीत, विचारत नाहीत, काही करत नाही. हे त्याचा जो रोल ज्याचा ज्याचा जो दिलेला आहे तो त्यांनी करायचा. त्यावर मी जर म्हणायला लागले की मी अमकं काम करते स्वामी, ग्रंथ काढायचं दुसऱ्या कुणाला तरी सांगा, मी एकदा म्हटलं होतं आणि कुणी काढणार असेल तर काढू दे ना, तुम्ही सांगा. तेव्हा ते म्हणले हे शब्द पुन्हा उच्चारायचे नाही, ज्याला जे काम दिलंय तेच त्यांनी करायचं आहे. तेव्हा हे शब्द पुन्हा बोलू नका, तुम्हाला हे काम दिलंय ते तुम्ही करायचं. मग आता त्या प्रेसला मी फोन करतानाही म्हटलं गिरीशशी बोलताना की अरे हे ग्रंथ एवढे इतक्या थोडक्या अवधीमध्ये एवढे ग्रंथ झाले, त्या ग्रंथाला एवढी रक्कम उभी राहिली, एवढे ग्रंथ खपताहेत, हे कुणाचं रे काम आहे? हे काय सुषमा ते करू शकतात? त्यांची ताकद आहे. अहो एक पुस्तक साधं काढायचं तर पेपाटी उडती, 5-50 हजार 25,000 रुपयाला कुठून आणायचे पैसे? कोणी द्यायचे? 5 रुपये देणार नाही कोणी. मग सहज काय ना म्हटलं हिशोब काढा जरा, किती पुस्तकं झाली, आपलं काय झालं, कुठून आलं, काय आलं, कुठून येतं, कोण देतं? हा तुम्ही पूर्ण निष्काम निस्वार्थी असलं पाहिजे आणि भगवंताचं काम म्हणून केलं. त्यातले 4 पैसे जरी खिशात घातलेत, संपलं, पक्वान्नात विष टाकल्यासारखं झालं, सगळं वाया गेलं. त्यामुळे अतिशय आपण चोख राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे प्रत्येक बाबतीमध्ये. प्रत्येक गोष्टीत कुठं काही येत नाही ना, आड येत नाही ना, मान मरातब मोठेपणा कीर्ती प्रतिष्ठा जरा जरी आली किंवा कुठंतरी काही अडचण आली तर विचारावं, आपलं काही चुकत आहे का करण्यामध्ये. म्हणून अनेकांचा सुद्धा सल्ला घ्यायला लागतो, त्यांचे विचार घ्यावे लागतात आणि मग विचार घेऊन आपण त्याच्यावर आत विचारावं, हे बरोबर चाललंय का. आणि तसं जर आपल्याला आतून त्याची अनुमती आली, अनुमंता उपद्रष्टा अनुमंता, हे योग्य चाललेलं आहे, तर पुढे पाऊल टाकायचं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या वर तुम्हाला शब्दांनी सांगता येणार नाही. ह्या अनुभवाची या जोगे नोये बोलायसे, हे शब्दात आणता येणार नाही. पण स्वामीजी जे जे बोलत असत त्यावेळेला ते सगळं हळूहळू हळू अनुभवाचं होत आहे आणि काय स्वामी सांगत होते ते लक्षात येते. म्हणून आता स्वतः त्याला मी बोलताना म्हटलं, तू साधना वाढव, साधना वाढव, जितकी साधना वाढली जाईल तितकं तितकं मी काय बोलतोय तुझ्या देखील लक्षात येईल. नवीन जागा घेतली, नवीन काम केलं, असं तसं म्हटलं कर, पण पहिली अर्धा पाऊण तास तू ध्यान कर, एकदा तिथं स्पर्श करून ये, काम करत असताना अखंड नामात राहण्याचा प्रयत्न कर आणि मग तू कर ना दिवसभर काम, तुला नको कोण म्हणताय, मी करतो म्हणू नको. ते हे काम माझ्याकडनं करून घेत आहेत. काम कुणाचं? त्यांचं. माझ्या अर्थार्जनासाठी त्यांनी दिलेलं आहे, पण आहे कोणाचं मालक ते. हे समोर आलेलं काम करणं एवढं माझं काम आहे. केलं, ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. अशा तऱ्हेनं कुठलंही लहान मोठं काम असो, आपण जर करत असलो आणि त्याच्याशी जर आपलं नातं जोडलेलं असेल, काही टेन्शन नाही कशाचं. आता एवढंसं काम, काय टेन्शन आलं, कसं टेन्शन येतं. समोर आलेलं काम उत्तम प्रकाराने करा म्हणजे झालं. पण हे सगळं कळायला 25-30 वर्ष साधनात राहिलं पाहिजे. ते सुद्धा त्या जिद्दीनं, त्या पद्धतीनं करायला पाहिजे. काम आलेलं जिद्दीनं करायचं, अहंकाराने नाही. त्यातलं बारकावे लक्षात घ्या. आत्मविश्वासाने करायचं, जिद्दीनं, चिकाटीनं, उत्तम प्रकाराने करायचं. पण मी करतो हे म्या केले का माझे नि सिद्धी गेले, ऐसे नाही उरले वासने माझी, मनात देखील येता कामा नये. आता वर म्हणतात मंडळी कसं कसं हवं माझ्याच्याने काय होणार वगैरे असं तसं म्हणतात. आणि मग पाठीमागं काय कसं केलंय बघितलं की नाही, आलं ना पाठीमागं कुठून तरी ते काहीतरी एक इंग्लिश म्हणे बघा, कॅट आउट ऑफ the काय बॅग, बरीच 60-70 वर्षापूर्वीची जागा आठवत आहे काय, ते आपोआप बाहेर होतं पिल्लू अहंकाराचं, कुठं ना कुठं तरी ते बाहेर डोकं. रामकृष्ण म्हणत हा मी जात नाही, कुठं ना कुठं तरी बाहेर येतं. सारखं सावध राहावं लागतं. आपण बोलल्यानंतर सुद्धा पुन्हा विचार करावा लागतो, त्यात कुठंतरी आला का, आला असला तर उद्या गेला पाहिजे पुन्हा. सारखं लक्ष ठेवून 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 त्याला झिजवून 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 तो नाहीसा करायला पाहिजे. पुन्हा पुन्हा सांगायला पाहिजे की बाबा नाही, नाही रे मी नाही रे, सद्गुरू सर्वांठायी रे, मी कुठेही नाही, तेच आहे तेच आहे, वही तो है वही तो है, सारखं लक्षात ठेव. याचा अर्थ आपण दुर्बळ व्हायचं नाहीये, करायचंच आहे काम. दुर्बळ व्हायला मी स्वामी नाही म्हणे, दुर्बळ होतं का, दुर्बळ नाही व्हायचं, आत्मविश्वासाने काम करायचं. जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, नेमकेपणा पाहिजे, साक्षेप पाहिजे. आता परमेश्वरच म्हणतोय ना, कसं तरी काम करून टाकत, असं नाही चालायचं. परफेक्ट झालं पाहिजे आपल्या तऱ्हेने, जास्तीत जास्त ते उत्तमच व्हायला पाहिजे, इकडे लक्ष दिलंच पाहिजे. परंतु हे केलं पाहिजे, हे साधनेच्या अंगाने सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपली वेळ संपली.
राम राम.